नाशिक येथील त्रिंबकेश्वर येथे स्वामी समर्थ मंदिर परिसरात स्थानिक ठेकेदारांचे पैसे गोळा करणाऱ्या गाव गुंडांनी पत्रकार वृत्तांत घेण्यासाठी जात असताना त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. पैसे दिले नाही म्हणून पत्रकारांना जीव घेणे हल्ला केला. यामध्ये योगेश खरे, किरण ताजने, अभिजित सोनवणे यांना बेधडक मारहाण केल्यामुळे त्यांचे जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे, देशातून होत आहे. कारण पत्रकार हा चौथा स्तंभ असतो. त्यांच्यावर हल्ला करणे म्हणजे कुठेतरी सरकारवर हल्ला करणे. याचा आज धुळे येथील मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांनी जाहीर निषेध केला. यावेळेस उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, चंद्रकांत सोनार, साहेबराव बागुल, निलेश भंडारी, पंकज पाटील, प्रशांत परदेशी, दीपक वाघ, आकाश सोनवणे, प्रशांत परदेशी यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते, संपादक उपस्थित होते. तसेच यावेळेस नाशिक त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवरचा हल्ला याविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आश्वासन दिले आहे की त्या गावगुंडांना कठोर शिक्षा होणार. माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी देखील पत्रकारांशी संवाद साधून त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिले. तसेच छगन भुजबळ मंत्री साहेबांनी देखील पत्रकारांना जाऊन भेट घेतली आणि त्या घटनेची माहिती घेतली. कारण त्र्यंबकेश्वर येथील घटनेचा आज प्रत्येक जिल्ह्यातून जाहीर निषेध केला जात आहे.
काल नाशिक येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे, हा लोकशाहीचा घाला असणार आहे. या ज्या पत्रकारावर, पत्रकार हा समाजासाठी अन्याय, अत्याचार, अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्याचे गोळा करण्याचा, वृत्त संकलन करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला, त्या गावगुंडांना कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे, त्या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यात आली आहे. त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. पण इथं कारवाई न कर कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोरात कठोर त्यांना शासन झालं पाहिजे, असे आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडियातर्फे आम्ही त्यांचे सर्व निषेध करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.